स्वामी भक्तांनो, नवरात्री 9 दिवसाचीच का असते हे जाणून घेण्यासाठी आपण ह्या गोष्टींचा विचार करूया. त्याच्या 10 दुर्लभ गोष्टी जाणून घेऊया. 1. नवदुर्गा कोण आहे? शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. नमूद केलेल्या देवी आईच्या संबंधात वेगवेगळे मत मिळतात. काही यांना अंबिकेचं आध्यात्मिक रूपच मानतात, तर काही लोक यांना माता पार्वतीचं रूप मानतात. पर्वतराजा हिमालयाची मुलगी असल्यामुळे यांना शैलपुत्री म्हटलं जातं. ब्रह्मचारिणी म्हणजे जेव्हा त्यांनी तपश्चर्या करून शिवाला प्राप्त केले. चंद्रघंटा म्हणजे ज्यांचा डोक्यावर चंद्राकार टिळक आहे. ओटीपोटापासून ते अंड्यापर्यंत आपल्यात साऱ्या ब्रह्मांडाला समाविष्ट करणारी कुष्मांडा म्हणवते. त्यांच्या मुलाचे कार्तिकेयाचे नाव स्कंद आहे, म्हणून त्या स्कंदमाता देखील म्हणवल्या जातात. यज्ञाच्या अग्नीत भस्मसात झाल्या तर महर्षी कात्यायनाच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन त्यांनी त्यांच्या घरी मुलगी म्हणून जन्म घेतले, म्हणून त्यांना कात्यायनी देखील म्हणतात. कात्यायनीनेच महिषासुराचे वध केले असे म्हणतात. महिषासूर मर्दिनी देखील म्हणतात. याचे एक नाव तुळजाभवानी देखील आहे. देवी आई पार्वती काळ म्हणजे संकटाचा नाश करणारी आहे, म्हणून त्यांना कालरात्री देखील म्हणतात. आईचे रंग पूर्णपणे गौर म्हणजे पांढरा आहे, म्हणून त्यांना महागौरी देखील म्हणतात. जे भक्त पूर्णपणे त्यांचीच भक्ती करतात, देवी आई त्याला सर्व प्रकारची सिद्धी देतात, म्हणून त्यांना सिद्धिदात्री देखील म्हणतात. 2. नवरात्र का साजरी करतात? यामागील 2 कारणे आहेत. पहिले असे की आई दुर्गेची महिषासुराशी 9 दिवसापर्यंत युद्ध चालले होते आणि 10व्या दिवशी त्यांनी असुरांचे वध केले होते, म्हणून नवरात्रीच्या नंतर विजयादशमीला सण साजरा केला जातो. नंतर रामाने त्याच दिवशी रावणाचं वध केल्यामुळे हा दिवस दसरा म्हणून साजरा केला जातो. दुसरे कारण अध्यायिकावर आहे. आईने 9 महिन्यापर्यंत कटरा वैष्णोदेवीच्या गुहेत तपस्या केली होती आणि हनुमानजीने गुहेच्या बाहेर रक्षण केले होते. नंतर हनुमानाचे आणि भैरवनाथाचे युद्ध झाले. शेवटी देवी आईने गुहेतून बाहेर येऊन भैरवनाथाचे वध केले. 3 वर्षातून 4 वेळा येते नवरात्री. वर्षात 4 नवरात्र असतात. या 4 नवरात्रांपैकी 2 गुप्त आणि 2 सामान्य नवरात्र असतात.
पहिले नवरात्र चैत्र महिन्यात येते आणि दुसरे नवरात्र अश्विन महिन्यात येतात. चैत्र महिन्याचे नवरात्र मोठे नवरात्र म्हटले जाते आणि अश्विन महिन्याचे नवरात्र लहान किंवा शारदीय नवरात्र म्हणतात. आषाढ आणि माघ मासात गुप्त नवरात्र येतात. हे गुप्त नवरात्र तांत्रिक साधनांसाठी असतात आणि साधारण किंवा सामान्य नवरात्र शक्तीच्या साधनेसाठी असतात. नवरात्रीचे 9 दिवसच का असतात? खरं तर या 9 दिवसात निसर्गामध्ये बदल होतात, त्याचबरोबर आपल्या आंतरिक चेतना आणि शरीरात देखील बदल होतात. निसर्गातील आणि शरीरातील शक्ती समजल्याने शक्तीच्या पूजेचे महत्त्व समजतात. चैत्र आणि अश्विनच्या नवरात्रीच्या वेळी ऋतुमान बदलतं. ऋतूचे आपल्या जीवनात, विचारात आणि धर्मात महत्त्वाचे स्थान आहे. म्हणून आपल्या ऋषीमुनींनी विचारपूर्वकच हिवाळा आणि उन्हाळा या दोन मुख्य ऋतूंच्या मिलनाच्या काळाला नवरात्र म्हटले. जर का आपण त्या 9 दिवसात म्हणजे वर्षाचे 18 दिवस अन्नत्याग करून भक्ती केल्याने आपले मन आणि शरीर वर्षभर निरोगी आणि शांत राहते. साधनेचा काळ अंकामध्ये 9 अंक पूर्ण मानतात. या अंकानंतर कोणतेही अंक नाही. ग्रहामध्ये देखील 9 ग्रह असतात, म्हणून साधना देखील 9 दिवसाची मानतात. एखाद्या माणसाच्या शरीरात 7 चक्र असतात, जे जागृत झाल्यावर मोक्ष मिळवून देतात. नवरात्राच्या या 9 दिवसामध्ये 7 दिवस तर हे चक्र जागृत करण्यासाठी साधना केली जाते. 8व्या दिवशी शक्तीची पूजा करतात. 9व्या दिवशी शक्तीच्या सिद्धीचे महत्त्व असते. शक्तीची सिद्धी म्हणजे आपल्या आतील शक्ती जागृत होते, म्हणजे शक्ती प्राप्त होते. या सप्तचक्रांना बघितले तर हा दिवस कुंडलिनी जागरण म्हणून मानतात. म्हणून हे 9 दिवस देवी आईच्या 9 रूपाशी जोडले जातात. शक्तीच्या या 9 रूपांनाच प्रामुख्याने पूजतात. हे 9 रूपे आहेत: शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा देवी, कुष्मांडा देवी, स्कंदमाता, कात्यायनी, आई काली आणि आई महागौरी आणि सिद्धिदात्री आहेत. शेवटी सिद्धी आणि मोक्षच मिळतं. अशा प्रकारे आपल्या शरीरात 9 छिद्र असतात. 2 डोळे, 2 कान, नाकाचे 2 छिद्र, 2 गुप्तांग आणि तोंड. या 9 अंगांना पावित्र्य आणि शुद्ध केल्याने मन निर्मळ होऊन 6व्या इंद्रियांना जागृत करतं. झोपेत या सर्व इंद्रिय सुप्त अवस्थेत असतात आणि फक्त मन जागृत राहतं. वर्षातील 36 नवरात्रांचे उपवास केल्यानं शरीराच्या अंतर्गत अंगाची पूर्णपणे स्वच्छता होते. मनातील इच्छा पूर्ण होते. पुराणानुसार या 9 दिवसात जे अन्नाचा त्याग करून देवी आईची भक्ती किंवा ध्यान करतं, देवी आई त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करते किंवा जे संकल्प घेऊन 9 दिवस पूजा ध्यान करतात त्यांचे संकल्प देखील पूर्ण होतात. यावेळी कठोर ध्यान करण्याचे नियम आहे. बरेच लोक आपल्या मनाचे काही नियम बांधून उपवास धरतात जे योग्य नाही. जसे की काही लोक चपला घालणं सोडतात, काही लोक फक्त खिचडी खातात, जे अयोग्य आहे. शास्त्रात ठरवलेले उपवासच योग्य असतात. रात्रीचं महत्त्व. नवरात्र या शब्दाचा अर्थ म्हणजे नव अहोरात्राची प्राप्ती. रात्र हा शब्द सिद्धीचे प्रतीक आहे. भारतातील प्राचीन ऋषीमुनींनी रात्रीला दिवसापेक्षा अधिक महत्त्व दिले आहे. हेच कारण आहे की दिवाळी, होळी, शिवरात्र आणि नवरात्रीचे सण रात्रीच साजरी करतात. जर रात्रीचे कोणतेही गूढ नसते तर या सणांना रात्र नसून दिवस म्हटले गेले असते. जसे नवदिन, शिवदिन. पण आपण असे म्हणत नाही. शैव आणि शक्तीशी निगडीत असलेल्या धर्मात रात्रीचे महत्त्व आहे, तर वैष्णव धर्मात दिवसाला महत्त्व आहे. म्हणून या रात्रीमध्ये सिद्धी आणि साधना किंवा ध्यान केले जाते. या रात्री केलेले शुभ संकल्प सिद्ध असतात. वेगवेगळ्या देवी असतात. मध्ये त्रिदेवी, नवदुर्गा, दशमहाविद्या आणि 64 योगिनीचे गट आहे. आदिशक्ती अंबिका सर्वोच्च आहे आणि त्याचेच अनेक रूपे आहेत. सती पार्वती, उमा आणि काळी माता या भगवान शंकराची पत्नी आहे. अंबिकानेच दुर्गमसुरांचे वध केले होते, म्हणून त्यांना दुर्गा माता म्हणतात. प्रत्येक देवीला वाहन आहे. प्रत्येक देवीला त्यांचे वाहन, हात आणि अस्त्र शास्त्राने ओळखले जाते. जसे की अष्टभुजाधारी देवी दुर्गा आणि कात्यायनी सिंहासनावर बसलेली आहे, तर आई पार्वती चंद्रघंटा आणि कुमांडा वाघावर बसलेल्या आहे. शैलपुत्री आई महागौरी वृषभवर, काळरात्री गाढवावर आणि सिद्धिदात्री कमळावर बसल्या आहेत. अशाच प्रकारे सर्व देवीच्या वेगवेगळ्या वाहन आहेत. 9 देवींचे 9 नैवेद्य. शैलपुत्री कुट्ट आणि हरळ, ब्रह्मचारिणी दूध दही आणि ब्राह्मी, चंद्रघंटा चवळी आणि चंदुसूर, कुष्मांडा पेठा, स्कंदमाता वरेचे तांदूळ किंवा भगर आणि अळशी, कात्यायनी हिरवी भाजी आणि मोय्या, काळरात्री काळी मिरी, तुळस आणि नागदोन, महागौरी साबुदाणा तुळस, सिद्धिदात्री आवळा आणि शतावरी. आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.